Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
परदेशातील शिक्षणाकरिता अॅडमिशन आणि व्हिसा मिळवून देण्याचा बहाणा करून तरुणांना लाखो रुपये घेऊन फसवणूक करणाऱ्या माय कॉलेज खोज या संस्थेच्या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघांना अटक केली आहे. सौरभ मनोज झा वय सव्वीस राहणार खराडी, पूनम चंदनसिंग राजपूत अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. अमित कुमार आणि प्रतिमा भाटी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अंबरनाथ येथील एका चोवीस वर्षाच्या तरुणीने विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे उल्हासनगर येथून बी एस एस पर्यंतचे शिक्षण झाले आहे. त्या सध्या घनसोली येथे नोकरी करीत आहेत. पुढील शिक्षण Masters in Management Studies and Digital Marketing या पदवीचे शिक्षण इटली येथे करण्याची इच्छा होती. त्यांनी विमाननगर येथील माय कॉलेज खोज या वेबसाईटवर जाहिरात पाहून संपर्क साधला. तेथील अमित कुमार आणि प्रतिमा भाटी यांनी त्यांना इटलीचा शिक्षणाकरिता व्हिसा आणि कॉलेजमध्ये अॅडमिशन मिळवून देण्याचे आश्वासन दिले. त्यासाठी दीड लाख रुपये खर्च सांगितला. त्यानुसार त्यांनी आईच्या बँक खात्यातून पैसे दिले. पाठपुरावा करूनही त्यांचे काम झाले नाही. तेव्हा त्यांनी विचारणा केल्यावर अमित कुमार याने तुमच्या आईच्या बँक खात्यावर मोठ्या रकमेचे व्यवहार नसल्याने तुम्हाला इटलीचा व्हिसा मिळू शकणार नाही असे सांगून तुम्ही आणखी पन्नास हजार रुपये दिले तर आम्ही इटलीचा व्हिसा मिळवून देण्याची जबाबदारी घेऊ असे आश्वासन दिले. त्यांनी पैसे दिल्यानंतरही त्यांना व्हिसा मिळाला नाही. त्यांनी चौकशी केल्यावर त्यांना इटलीतील कोर्सकरिता प्रवेश देखील होणार नाही असे सांगितले. आम्ही तुमचे बँक स्टेटमेंट तयार करून त्यावर बँकेचे शिक्के मारून स्टेटमेंट तुम्हाला देऊ. तुम्हाला ते व्हिसा कार्यालयात जाऊन दाखवून ती कागदपत्रे तेथे जमा करावी लागतील असे सांगितले. आपली फसवणूक झाल्याचं त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष करण मिसाळ यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी आर्थिक गुन्हे शाखेकडे तक्रार केली. त्यानंतर त्या माय कॉलेज खोज या संस्थेमध्ये गेल्या. पोलीस पथक बाहेर थांबले. तेथे उपस्थित असलेल्या सौरभ झा याने त्यांच्या आईच्या नावे असलेल्या बँक खात्याचे प्रिटेंड स्टेटमेंट टेबलावर ठेवून त्यांच्यासमोर इंडियन बँकेचे नावाचे शिक्के मारले. तेथील पूनम राजपुरोहित हिने कोऱ्या कागदावर तिचे स्वतःच्या हस्ताक्षरात मॅनेजरची सहीची प्रॅक्टिस करून बँक स्टेटमेंटवरील शिक्क्यामध्ये खोट्या सह्या केल्या. इतक्यात पोलीस पथक अचानक आत आले आणि त्यांनी दोघांसह सर्व कागदपत्रे ताब्यात घेतली. पोलिसांनी दोघांना अटक केली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चंदन तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.